ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथीनिमित्त लाडक्या बहिणींना साडीचोळी, विळेगाव येथील तांड्याने राबविला आदर्श उपक्रम. कारंजा तालुक्यातील विळेगाव तांड्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथीनिमित्त अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये माहेरी आलेल्या एकशे पन्नास लाडक्या बहिणींना तांड्याचे नाईक किशोर नाईक, नाईकीन शोभाबाई व कारभारी विलास पवार यांच्या हस्ते साडी चोळीचे वाटप करण्यात आले. ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथीनिमित्त बंजारा समाजाच्या चालीरीतीप्रमाणे भजन पूजन करण्यात आले. गिरधारी महाराज कांडी, गजानन महाराज बोरव्हा, रामराव महाराज घाटकिन्ही, प्रकाश महाराज जोडगव्हाण, दादाराव महाराज पिंपरी मोडक, भिकाजी महाराज कवळा, छागसिंग महाराज पिंपरी मोडक यांच्या भजनी मंडळांनी रात्रभर आध्यात्मिक विषयावर रात्रभर भजने सादर केली. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये माता जंगदबा माता व सेवालाल महाराज मंदिरात आरती करण्यात आली. यानंतर माहेरी आलेल्या एकशे पन्नास लाडक्या बहिणींना तांड्याचे नाईक किशोर नाईक, नाईकीन शोभाबाई व कारभारी विलास पवार यांच्या हस्ते साडी चोळीचे वाटप करण्यात आले. यावेळी तांड्यातील प्रतिष्ठित नागरिक व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी मुंगसाजी महाराज क्रीडा व गणपती मंडळाने सहकार्य केले. आभार प्रदर्शन श्रीकांत चव्हाण बंजारा यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.